या ठिकाणी तगदी थोड्याच वेळात या ठिकाणी हजेरी तर लावणारच आहेत मात्र आपल्याला सगळ्यांना नक्कीच या डीजेच्या या बँडच्या तलावर सगळ्यांना ताल धरायचा आहे आणि एक जबरदस्त असा अस्वीस मिरणी असा हा क्षण नक्कीच रावते आणि पारधी कुटुंबाचा आहे आजचा एक शुभ दिवस नक्की चांगला प्रसंग आणि या निमित्त आपण सगळेजण या ठिकाणी एक आपण उपस्थित आहोत आणि नक्कीच या ठिकाणी विचार केला तर या नव दाम्पत्याला आपण खूप सारा भरभरून आशीर्वाद देणार मी युट्यूब कलाकारांना विनंती करतो की अरविंद बेडगा यांना विनंती असेल की आपण सुद्धा या ठिकाणी आहे नितीन देवा आपण सुद्धा या ठिकाणी रंगमंचावर आणि जे अजून कलाकार काही ठिकाणी अजून आले असतील आपण सुद्धा या ठिकाणी हजेरी लावायची आहे या सगळ्या ठिकाणी उपस्थित गावकरी असतील प्राहुणे मंडळी असतील आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्वांच मी रावते आणि पारधी परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो धन्यवाद मि मिक्री दिनेश भोईल सर त्यासोबत व्हिडिओग्राफर जयेश कदम पृथ्वी भोय जे युट्यूब कलाकार इथे उपस्थित आहेत त्यांना विनंती करतो आपण मज्जा त्या ठिकाणी प्रथमदा आपण जर पाहिलं मयूर रावते ज्यांना अनेक गाण्यांच्या माध्यमातून आपण पाहिलंय आज विवाह मंदिरामध्ये अडकतात आणि त्याकरता तुम्ही सर्वजण इथे त्यांना शुभेच्छा देण्याकरता उपस्थित राहिलात आदरणीय आमदार महोदय ते देखील अगदी बहुमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत अनेक मान्यवर आपल्याला इथे उपस्थित असताना अनिकेत डी जे च्या माध्यमातून आतापर्यंत आपण नृत्यावर ठेका धरला याच्यानंतर अनेक युट्यूब कलाकार ते इथे उपस्थित राहणार आहेत आणि आणि या ठिकाणी आपण थोड्याच वेळात नक्कीच आमदार साहेबांचा आपण या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करणार आहोत आणि अगदी आपला अमूल्य वेळ काढून आणि या ठिकाणी आज आपण हजर राहिल्याबद्दल मी खरोखरच मनापासून आपण आज धन्यवाद देऊ इच्छितो आपण याच ठिकाणी उपस्थित झाल्यात नक्कीच ज्यांची ओळख आहे की आदिवासींचा घाण्या वाघ सगळ्यांना परिचयाचे असलेले की खरोखरच जो आपला नेता असावा तर असा असावा आणि आज या ठिकाणी या प्रसंगी आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहे त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या पालघरचे सर्व युट्यूब कलाकार सुद्धा या ठिकाणी उपस्थित होणार आहेत तर आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी आज धमाल करायचे आहे आणि या तलावर सगळ्यांना ठेका धरायचा आहे मनोज सर काय म्हणाल आजचा जो प्रसंग आहे हा आपल्या सगळ्यांसाठी किंवा सावळोलीकरांसाठी कसा असेल नाही निश्चित रूपानं जेव्हा एक आमदार एका कार्यक्रमाला येतो आणि तोही आदिवासींचा लाडका आमदार कार्यक्रमाला येतो तर ती एक वेगळी असते आणि रूपाने डहाणू पालघर जिल्हा जर वाचवायचा शिवा पर्याय मी अगदी बरोबर आहे मी या ठिकाणी निकोले साहेबांना विनंती करतो की एवढ्या जमलेल्या समुदायाला त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावा एकदा ता जोरदार टाळ्या आदरणीय विरोध निकोले साहेबांकरता आजच्या मयूर रावते आणि सुस्मिता यांच्या या शुभविवाह प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर या मयूर आणि सुस्मिताला त्यांच्या या विवाह सोहळ्यामध्ये शुभेच्छा देण्यासाठी आपले आलेले सर्व माझ्या भाऊ आणि बहिणींनी खरं म्हणजे मयूर चोळख ही माझी दोन हजार एकोणीसमध्ये एक विधानसभा सदस्य म्हणून मला निवडून दिलं आणि त्यानंतर नऊ ऑगस्ट हा दिवस डहाणूमध्ये एक मोठ्या उत्साहाने आपण सेलिब्रेट करतो आणि त्या ठिकाणी आमचे चंद्रकांत गोरखाणे जे माझ्या बाजूने उभे आहेत त्याचप्रमाणे आमची इतर कार्यकर्त्यांची टीम आणि सर्वच आपल्या या आदिवासी कलाकारांना त्या स्टेजवर बोलून आणि माझी एक एक संकल्पना होती की आपण असं प्रकारचं स्टेज एक आपण त्यांना नऊ ऑगस्टच्या निमित्ताने निर्माण करून द्यावं आणि त्यांना मी आमंत्रित केल्यानंतर ते मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी आले तेव्हापासून हो माझी त्याची ओळख आहे खरं म्हणजे या यूट्यूब याच्यातून माध्यमातून सरसुद्धा इथे आहेत तर सर्व कलाकार या ठिकाणी आहेत सर्वांची नावं काही घेत नाही आपण सर्व ओळख सर्व परिचित आहेत एक समाजाचं जे आपलं एक कल्चर एक आपली जी काही ट्रॅडिशनल जी एक परंपरा आहे ही या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांनी समुद्र समुद्रापलीकडे नेऊन पोहोचवली खरंच त्यांचा खूप खूप आपल्याला आभार मानावा लागेल आपल्याला व्यक्त करावा लागेल कारण एक मनुष्य म्हणून आपण जन्माला येतो आणि जात असतो परंतु एक एक प्राणी सुद्धा मुका प्राणी पण एक जन्माला येतो आणि जातो एक आपण माणूस आहोत आपल्या मेंदूच्या विकासाच्या जोरावर आपण खूप काही या निसर्गाशी संघर्ष करून आपण मिळवल्या परंतु अजूनही अजूनही तळागाळामध्ये अशा काही समस्या असतात की त्याच्यासाठी काही लोकही का संघर्ष करत असतात आणि काही ना काही ठेवा त्या जगाचे निरोप घेऊन जात असताना काही ना काही ठेवा ठेवून जातात तशा प्रकारच्या ठेवा या यूट्यूब कलाकारांनी ठेवलेला आहे हे वर्षानुवर्ष त्यांनी जे काही गाण्याच्या माध्यमातून असेल इतर काही नाटक स्वरूपाच्या कलेमधून असेल परंतु आपली संस्कृती ही जगाच्या पाठीवर पोहोचवलेली आहे त्यांना खरंच मी या ठिकाणी धन्यवाद देतो एक आमदार म्हणून माझं सुद्धा हे कर्तव्य आहे की तळागाळातील लोकांना न्याय मी कसा देऊ शकेल आपण काही दिवसापूर्वी पाहिले असेल मला तिथे या ठिकाणी काय उल्लेख करायचा नाही पण आपण पाहिलं असेल आणि या माध्यमातून आमचं सुद्धा काही जे कार्य असेल ते या यूट्यूबच्या माध्यमातून हे आपले कलाकार हे पोचवत असतात समाजापर्यंत घेऊन हो जात असतात अशा प्रकारचे कार्य त्यांनी केलेलं आहे पुढेही ते करत राहतील या ठिकाणी काही दिवसापूर्वी मयूर हा डाळू लागला होता आणि त्या ठिकाणी त्याने मला इन्व्हाइट केलं होतं की साहेब तुम्ही आलं पाहिजे मी सांगितलं नक्की काही जरी असेल तरी मी तुझा हा विवाह सोहळा नक्कीच अटेंड करेन का तर आम्ही सुद्धा तुला इन्व्हाइट केल्यानंतर तू आमच्या एका इन्व्हाइट इन्व्हिटेशनवर तू आला होतास माझी पण ही ड्युटी बनते की मी नक्कीच तुझ्या व्यवाहशाळामध्ये येऊन तुला शुभेच्छा देईन मयूरला या प्रसंगी मी सांगू इच्छितो की जीवनामध्ये प्रत्येक क्षण हा एकदाच येत असतो आणि आपण विवाहामध्ये बंधन आत तू याच्यामध्ये बंधनामध्ये आता बंधन म्हणू की अजून दुसरा काही शब्द परंतु यानंतरचं पण जीवन हे सुख समृद्धी आणि भरभुराटी जावं असं तुम्हाला दोघांनाही या प्रसंगी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद धन्यवाद आमदार महोदय यानंतर मयूर राहते याला विनंती करतो की यांनी पहिला आपण सत्काराकडे बोलूया आज या शुभ प्रसंगी नक्कीच आपल्या आदिवासींचा ढाण्याबाग म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांचं कार्य अगदी सर्व आपल्या महाराष्ट्रभर पोहोचलेलं आहे आणि असेच ढाण्याबाग म्हणून ज्यांची ओळख आहे या ठिकाणी आमदार निकोले साहेबांचं आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन आपण या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करणार आहेत मी मयुर याला विनंती करतो की या ठिकाणी साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करत जोरदार ता टाळ्याने आपण स्वागत करायचं आहे साहेबांचं स्वागत होतोय दहाणू विधान सभेचे लोकप्रिय आणि कार्य सम्राट आदरणीय सन्माननीय साहेब आपण आपला बहुमूल्य वेळ खर्च करून त्या ठिकाणी आमच्या मयूर आणि सुष्मिता वैनींच्या या विवाह सोहळ्याप्रसंगी आपण आला त्याबद्दल रावते परिवार आणि पार्थिव परिवाराच्या वतीनं आम्ही आपले आम इथे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत तदनंतर इथे आ, बेनी मान्य श्री बेनी जोसेफ उपस्थित आहेत ऑफ डेकोर एक्सपोर्ट व चॅरिटेबल ट्रस्ट फाउंडर त्यांचाही स्वागत आणि सन्मान मयूरला आम्ही विनंती करतो आपल्या शुभ हस्ते बेनी जोसेफ यांचाही मानसन्मान तो इथून पंचावरण आपण करायचा आहे जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या नक्कीच आजच्या या शुभ जोसेफ साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेला आहे पुन्हा एकदा त्यांचं आपण पुष्पगुच्छ देऊन आणि जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विनंती करतोय बिनी जोसेफ सर आपण आपलं मनोगत आणि मयूरला इथे शुभेच्छा द्याव्या गुड इव्हिनिंग सर्वांना नमस्कार आप लोग सबको मयूर को एक यूट्यूबर के हिसाब से जानते हैं लेकिन हमारे लिए मयूर हमारा एम्प्लॉई है हमारे साथ में है हमारा कलीग है लास्ट दस साल से हमारा साथ में है मयूर और मयूर को और मयूर की वाइफ सुशिता को सारे हमारा आशंसा दे रहा हूँ पूरा उनकी शादी और इनके आने वाला जिंदगी अच्छा होने के लिए सबकी बोलना है एक छोटे लड़का आदिवासी बच्चे कहा पहुंच गया आज आप लोग जानते हो उनको क्या प्रॉड है यूट्यूब में उनका क्या है आप सब जानते हो लेकिन इसका और भी एक फेस है कि कंपनी में हमारा कंपनी में वो कितने अच्छे एक स्टाफ है कितनी अच्छी तरह काम करते हो आगे उनका लाइफ कितनी बेहतर है और हमारा सबके लिए मयूर रावत एक प्राउड है और मैं आप लोग को धन्यवाद देना चाह रहा हूँ आज इतने अच्छे प्रोग्राम इधर ऑर्गेनाइज किया है ये इनके जो टीम है और ये जो गांव वाले को सबको इतना मैं धन्यवाद देना चाह रहा हूँ इतना बढ़िया प्रोग्राम मेरे हिसाब से मेरे शादी में मैं कहीं देखा नहीं है और निकोले साहब को भी देखा है ऐसा कोई आमदार मेरे मैंने भी मेरे लाइफ में देखा नहीं है कोई इतनी सिंपल आमदार है वो आप लोगों के लिए गौरव है थैंक यू थैंक यू थैंक यू जोसेफ सर तदन यह कार्यक्रम